गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यात होणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनेने राज्यभरात चर्चा सुरू आहे. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर आता मरडवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळी घालून त्यांची हत्या करण्यात आली. त्यामध्ये देखील वाल्मिक कराडचा हात आहे अशी सध्या चर्चा सुरू आहे. काही नेत्यांनी त्याबाबत आरोप केल्याचंही चित्र दिसून येत आहे. परळी शहरात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची हत्या करण्यात आली. मरडवाडीचे सरपंच असलेल्या बापू आंधळे यांना गोळी घालून जीवे मारून टाकण्यात आलं. या प्रकरणात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल झालाय. त्यानंतर आता या प्रकरणात अनेक आरोप आणि प्रत्यारोप होताना दिसत आहे. त्याचबरोबर गीतेच्या घरी गोळीबार झाल्याचा दावा करण्यात आलाय. अनेक ठिकाणी तर बबन गीते यांना वाल्मिक कराडने जाणीवपूर्वक फसवल्याचं देखील बोललं जात आहे. कारण mahadev gitte यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. तो जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या सोशल साईट्सवर टाकला. चला तर मग जाणून घेऊया हे संपूर्ण प्रकरण. जितेंद्र आव्हाड यांनी नक्की तो व्हिडिओ काय पोस्ट केला, त्या व्हिडिओमध्ये mahadev gitte यांनी काय सांगितलं आणि बापू आंधळे यांना मारण्यामध्ये बबन गीतेचाच हात आहे का, याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. तसा विचार केला तर बबन गीते आणि वाल्मिक कराड हा वाद अगदी जुनाच आहे. दोघांनीही एकमेकांना संपवण्यासाठी शपथा घेतल्या आणि म्हणूनच वाल्मिक कराड कधीच पायात चप्पल घालत नव्हता तर बबन गीते कधीच केस कापत नव्हता. त्यामुळे वाल्मिक कराडने बबन गीतेला फसवण्यासाठी कट रचला असेल ही शक्यता मात्र नाकारता येत नाही. आता ज्या mahadev gitte यांचा व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केला तो mahadev gitte नक्की कोण आहे याबद्दल थोडं जाणून घेऊ. mahadev gitte हा चौतीस वर्षाचा आहे. नंदागौळ परळी या ठिकाणी तो सध्या राहतो. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे पदाधिकारी आणि सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत बीड जिल्हा कारागृहामध्ये तो आहे. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ला दुपारी चार ते सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान mahadev gitte यांच्या घरावर गोळीबार झाल्याचा दावा या व्हिडिओत करण्यात आलाय. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचा आरोप देखील mahadev gitte यांनी केलाय. आता नेमकं संपूर्ण काय प्रकरण घडलं हे सुद्धा बघून घेऊ. एकोणतीस जूनला रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आरोपींनी कट रचून मयत बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना आरोपी mahadev gitte यांच्या परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावलं. तिथे बबन गीते आणि मयत सरपंच बापू आंधळे यांना शिवीगाळ करत ते म्हणाले की तू पैसे आणलेस का? त्यावर बापू आंधळे म्हणाले की आईवरून शिव्या देऊ नका. बापू आंधळेंनी शिवीगाळ करू नका असे म्हणताच बबन गीतेंनी कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली.
तितक्याच राजाभाऊ नेहरकरने आंधळेच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यातच आंधळे याचा जागेवर मृत्यू झाला. या घटनेनंतर महादेव गीतेने आंधळेसोबत आलेल्या ज्ञानबा गीते याच्यावर देखील गोळी झाडली. ज्ञानबा गीते यांच्या छातीत उजव्या बाजूला गोळी लागली. त्यानंतर मुकुंद गीते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गीते यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. यात ते गंभीर जखमी देखील झाले. या प्रकरणी पोलिसांनी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा इतर भारतीय दंडविधान कलमान्वये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला ते पाच आरोपी कोण आहे हे सुद्धा थोडं बघून घेऊ. शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते, राहणार बँक कॉलनी परळी. दुसरा आरोपी आहे मुकुंद ज्ञानेश्वर गीते, राहणार वाघपेठ, तालुका परळी. तिसरा आरोपी आहे महादेव उद्धव गीते, राहणार बँक कॉलनी परळी. चौथा आरोपी आहे राजाभाऊ संजीवन नेहरकर, राहणार पांगरी, तालुका परळी. पाचवा आरोपी आहे राजेश अशोक वाघमोडे, राहणार पिंपरगाव गाडे, तालुका परळी. आता यावर महादेव गीते काय बोलला हे सुद्धा जाणून घेऊ. माझ्या घरावर साडेसहा वाजण्याच्या दरम्यान गोळीबार झाला. वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून हा गोळीबार झाला. बापू आंधळे यांनी बापू आंधळे यांनी छातीत बुक्की मारली आणि फायरिंग सुद्धा केली. यात mahadev gitte यांच्या पोटात गोळी लागली. या हल्ल्यात बापू आंधळे यांनाही गोळी लागली आणि बापू आंधळेचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी mahadev gitte यांनी दिलेल्या फिर्यादीत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, गोट्या मारुती गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक कराड याच्यासह वीस अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. परळी पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे सव्वीस, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार आणि पाचशे सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. mahadev gitte हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नेता बबन गीते याचा कार्यकर्ता आहे, तर बापू आंधळे हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा म्हणजेच धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता आहे. आता या प्रकरणी नक्की काय झालं असेल? बबन गीतेला फसवण्यासाठी वाल्मिक कराडनी जाणीवपूर्वक बबन गीते विरोधात हा कट रचला असेल का? जितेंद्र आव्हाड यांनी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये mahadev gitte जे सांगतोय ते खरं असेल का, की खरोखरच बबन गीते यांनीच बापू आंधळेचा खून केला असेल का? हे प्रश्न अजूनही जसेच्या तसेच उपस्थित आहे. पण यावर बोलत असताना सुरेश धस म्हणाले होते की बबन गीते यांना जाणीवपूर्वक फसवल्या जाते. या खुनामध्ये बबन गीते यांचा काही हात नाही.
आधी सुरुवातीला वाल्मिक कराडवर देखील गुन्हा नोंदवण्यात आला होता, मात्र चौकशीमध्ये वाल्मिक कराड गुन्हेगार न आढळल्यास त्याचं नाव त्या गुन्ह्यातनं वगळण्यात आलं. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? आंधळे याचा खून देखील वाल्मिक कराड यांनीच केला असेल का? mahadev gitte जे सांगतोय त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल का की बबन गीतेंनीच खून केला किंवा बबन गीतेला जाणीवपूर्वक फसवलं गेलं असेल का? यावर एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता तो तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.